नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. LPG सह उज्ज्वला योजनेच्या सिलेंडरचे दरही वाढले. सर्वसामान्य नागरिकांसह गृहिणींसाठी एक महत्त्वाची बातमी आहे. केंद्र सरकारनं आज LPG gas सिलेंडरच्या दरात वाढ करण्याची मोठी घोषणा केली आहे. सिलेंडरच्या दरात 50 रुपयांनी वाढ करण्यात आली असून याआधी सरकारनं पेट्रोल आणि डिझेलच्या उत्पादन शुल्कातही वाढ करण्याचा निर्णय घेतलाय. मंगळवार 8 एप्रिलपासून LPGच्या दरात प्रति सिलेंडर 50 रुपयांनी वाढ होणार आहे. तर उज्ज्वला योजनेच्या सिलेंडरच्या किमतीत वाढ झाल्यानं गृहिणींचं आर्थिक बजेट कोलमडणार असल्याचं दिसतंय. उज्ज्वला योजनेच्या सिलेंडरची किंमत 50 रुपयांनी वाढली आहे. उज्ज्वला योजनेच्या अंतर्गत मिळणारं सिलेंडर आता 500 रुपयांऐवजी 550 रुपयांना मिळणार आहे. तर दुसरीकडे LPG gas सिलेंडरच्या किमती देखील 50 रुपयांनी वाढल्या असल्यानं आता LPG cylinder 803 रुपयांऐवजी आता 853 रुपयांना मिळणार आहे. सिलेंडरच्या दरात 50 रुपयांनी वाढ करण्यात आली असल्याची माहिती केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री हरदीप सिंग पुरी यांनी दिली आहे.